Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला आता असे पाहायला मिळते की इकडे देविकांत आणि त्याचे वडील हे दोघंजणं बसून आता गावात इलेक्शनकरता जे पैसे वाटायचे असतात ते मोजत बसलेले असतात. देविकांत म्हणत असतो, बापरे पप्पा, हो एवढे सगळे पैसे आपण गावातल्या लोकांमध्ये वाटून टाकायचे होय? त्याबरोबर त्याचे पप्पा म्हणत असतात की अरे तुला काय वाटलं, मला सांगितलं आणि मी सुद्धा लगेचच गावातल्या लोकांमध्ये एवढे पैसे वाटून टाकेन का? मी काय वेडा आहे हो? हे बघ, असे पैसे वगैरे काहीच वाटायचे नाही आहेत आपण. आपल्याला जर वाटायला एवढे पैसे दिले तर आपण काय करायचं, आपण 200 गावातल्याला द्यायचे, 300 आपल्या खिशात टाकायचे. 1000 वाटायला दिले तर आपण काय करायचं, आपण 300 गावातल्यांना द्यायचे, 700 आपल्याकडं ठेवायचे, समजलं? त्याबरोबर त्या ठिकाणी बाळजाबाई येतात आणि बाळजाबाई लगेचच विचारायला लागतात की काय हो भाऊजी, कशी चालली आहे सगळी तयारी आणि अजून पैसेच मोजताय तुम्ही? कधीचे पैसे मोजून द्यायला सांगितले होते तुम्हाला, अजून तुमचं हिशेबाचंच काम आटपलेलं नाही आहे का? त्याबरोबर लगेचच आता ते म्हणतात की नाही वहिनी, फक्त 2 मिनटं लागतील, कामं आटपतच आलेत. त्याबरोबर लगेचच आता इथे बाळजाबाई ही जाऊन एका जागी बसते. तर लगेचच आता त्या ठिकाणी देविकांत येतो आणि म्हणायला लागतो, काकी साहेब अहो तुम्हाला थोडं बोलायचं होतं. त्याबरोबर ती म्हणते, हो बोलणार आहे. त्याबरोबर देविकांत म्हणत असतो, काकी साहेब अहो यावेळेस सगळं गाव अगदी त्या बटूक बाबाच्या आहारी गेलेलं आहे, त्यामुळे मला असं वाटत नाही की तुम्ही गावातल्या लोकांना पैसे द्याल आणि यावेळेस इलेक्शन पैशांवरती फिरेल, त्यामुळे काहीतरी वेगळाच पर्याय आपल्याला यावेळेस निवडावा लागेल. त्याबरोबर लगेचच आता ती म्हणायला लागते, वेगळा पर्याय म्हणजे नेमकं तुला वाटतं तरी काय? त्यावर त्या ठिकाणी लगेचच त्याचे वडील येतात आणि म्हणतात, म्हणजे हे इलेक्शन 100-200 रुपयांनी फिरेल असं मलासुद्धा वाटत नाही बाळजाबाई. देविकांत शेठ जे काही बोलतायत ते बरोबर आहे, आपल्याला यावेळेस काहीतरी वेगळी सिस्टम करावी लागणार आहे. इतक्यात त्या ठिकाणी लगेचच दुष्यंत आलेला असतो आणि दुष्यंत म्हणत असतो की एक मिनटं, त्या बटूक बाबाचं काय करायचं ते मी बघतो, सगळं काही माझं प्लॅनिंग झालेलं आहे. त्याबरोबर बाळजाबाई म्हणतात, अरे दुष्यंत तू? त्यावर दुष्यंत म्हणतो, हो आई, तू काळजी करू नको, त्या बटूक बाबाला मी बरोबर सरळ करतो. तर आता देविकांत म्हणत असतो, अरे दुष्यंत, तुम्ही शहरात राहिलेली माणसं, तुम्हाला जसं वाटतं तसं होत नाही. हे बघ, तू जर त्या बटूक बाबाला काही करायला गेलास ना तर गावात अख्ख्या आग लागल आणि ती आग वेगानं पहिलं आपल्या वाड्यापर्यंत पोहोचल. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो की देविकांत, कॉर्पोरेटमध्ये काम करतो मी, आपल्यापेक्षा जर एखादा वरचढ ठरत असेल तर त्याला कसं खाली आणायचं हे मला बरोबर कळतं आणि त्याच्यासाठी मला हातामध्ये काठीच घेतली पाहिजे अशी काही गरज नसते, समजलं ना तुला?
त्याबरोबर तो लगेचच आता बाळजाबाईंना सांगतो, आणि आई तू काही काळजी करू नकोस, उद्याचं संध्याकाळचं वारं तुझ्या बाजूने फिरलेलं असेल, फक्त तू शांतपणे तुझ्या कामावरती आणि तुझ्या प्रचारावरती लक्ष दे, बाकीचं सगळं पुढचं मी बघून घेतो. त्या बटूक बाबाला लटकवण्यासाठी उद्या मी असा भन्नाट प्लॅन करून ठेवलेला आहे ना की तो बटूक बाबा या सगळ्यातून सुटूच शकणार नाही. त्याबरोबर हे ऐकून बाळजाबाईंना जरा बरं वाटतं. बाळजाबाई म्हणतात, तर तू म्हणतोयस दुष्यंत तर ठीक आहे, मी तुझ्यावरती विश्वास ठेवतो. पण आता इथे काकाला आणि त्याच्या मुलाला म्हणजेच देविकांतला मात्र प्रश्न पडलेला असतो की असा कोणता प्लॅन आहे दुष्यंतकडे की त्याच्याने आता बटूक बाबा हा पूर्णपणे एक्सपोज होणार आहे. बाळजाबाई तरी दुष्यंतला विचारतात, देविकांत विचारतो की नेमकं तू करणार काय आहेस दुष्यंत? तर दुष्यंत इतकंच सांगतो की मी त्या बटूक बाबाला एक्सपोज करणार आहे गावातल्या लोकांसमोर. तर आता हे सगळं काही दुष्यंतच्या वडिलांनी ऐकलेलं असतं आणि आता ते म्हणत असतात की नाही नाही नाही, काहीही झालं तरी असं होता कामा नये. दुष्यंत, तरी तुला का कळत नाही आहे की मी हे जे सगळं करतोय ते ह्या गावाच्या भल्यासाठीच करतोय, पण तुझी आई तुला हे कधीच कळू द्यायची नाही. पण काहीही झालं तरी तो बाबा एक्सपोज झाला तरीसुद्धा माझं नाव त्याने घेता कामा नये. जय जय बटूक बाबा, काहीतरी केलंच पाहिजे आता मला. त्याबरोबर आता मात्र इकडे ते लगेचच हातपाय हलवायला लागतात. तर दुसरीकडे आपण पाहतो की कृष्णा हिला छान तयार केलेलं असतं भक्तीने. कृष्णा अगदी छान सुंदर गोड सोज्वळ दिसत असते. आजपर्यंत कृष्णाचं असं रूप कोणीच कधी पाहिलं नसेल. तर आता सावित्री कृष्णाला बघते आणि तिचे डोळे तसेच उघडेच्या उघडेच राहतात, बघतच राहते ती कृष्णाकडे. तर कृष्णा ही आता तिला विचारते, आहे कशी दिसतोय म्या? नाही म्हणजे हे जे समजा केलंय अवतार तो बरा दिसायला नव्ह. त्याबरोबर त्या ठिकाणी लगेचच बंट्या आलेला असतो. आता बंट्या हा सगळा कृष्णाचा अवतार बघतो आणि लगेच रडायला लागतो. तो म्हणत असतो, कृष्णे लगीन केलंस वय ग तू, आणि मला साधं सांगितलं बी नाही वय, हीच का तुझी मैत्री, हीच का तुझी फ्रेंडशिप, असं कसं केलं तू, लगीन केलं तू आणि मला बोलवलं नाही, काय ग भक्तीताई तू बी नाही बोलवलं वय. त्याबरोबर लगेचच आता इथे भक्ती ही गालातल्या गालात हसत असते आणि काहीच बोलतही नसते. त्याबरोबर लगेचच कृष्णा भक्तीकडे बघते, तशी भक्ती गप्प बसते. तर कृष्णा ही आता लगेचच बंट्याला म्हणते, ए बंट्या गप, लगीन बिगीन काय नाही केलेलं म्या, कशाला उगाच मराय बिरायच्या वार्ता करतोयस, असं काय बी नाही. त्याबरोबर लगेचच आता बंट्या म्हणतो, नाही केलंयस व लगीन, अगं मग हे समजा काय आहे, गळ्यात हे डोरलं कशा पाय बांधले आणि कपाळावर कुकू, हे हिरवा चुडा, हे समजा काय आहे कृष्णे, ह्या समध्या गोष्टी कशा पायी केल्यास मग? त्यावर कृष्णा म्हणते, अरे ते समजा सांगतो तुला नंतर, ते राहू दे आधी, बरं बघते तू इकडं बघ, हे बरोबर आहे नवं समजा, हा पदर पिदर सगळं नीट घेतलंय नवं. त्याबरोबर भक्ती म्हणते, अगं होय गं माझी आई, समद व्यवस्थित आहे बघ तुझं, पर तुला जे कारभारी घ्यायला येणार आहे तुझं ते आहेत तरी कुठं? त्यावर मात्र आता कृष्णा ही तिच्याकडे रागाने बघते. मग भक्ती म्हणते, कृष्णे लई गोड दिसायलीस बघ तू, माझी बहीण अशीच कायम नक्षत्रावानी दिसू दे.
तुला माहिती आहे का, आज जी तुला मंडळी बघायला येणार आहेत नवं, त्यांच्यासमोर तू फकस्त हे गळ्यातलं डोरलं आणि हातातलं हिरवा चुडा काढून जरी उभी राहिलीस नवं तरी सहज पसंत करतील ते तुला, तू जशी आहेस तशी. इतकी गोड दिसायलीस तू, काय सांगू तुले. त्याबरोबर लगेचच कृष्णा म्हणते, बरं बरं पुरे झालं माझं कौतुक आता. त्याबरोबर भक्ती म्हणते, अगं खरंच लय गोड दिसायलास तू, तुझं लगीन लवकर होईल बघ आणि असाच भारी नवरा बी तुला गावल. इतक्यात लगेचच आता सावित्री ही मनातल्या मनात म्हणायला लागते, माझ्या पिल्लाच्या आधी हिचं लगीन नाही नाही नाही, काही बी झालं तरी मी हिचं लगीन आधी होऊ देणार नाही. ही आता लईच सुंदर दिसायला लागली, पण काही बी झालं तरी मला हे थांबवायलाच हवं. आज संध्याकाळी जी पाहुणी येणार आहेत त्यांना कसं बी करून म्या थांबविणार म्हणजे थांबविणारच. हिचं लगीन माझ्या पिल्लाच्या आधी होता कामा नये. त्याबरोबर आता आपण दुसरीकडे पाहतो की इकडे आता मस्तपैकी दुष्यंतराव रांगडे पाटील हे तयार होऊन छान फोर व्हीलर गाडीमध्ये बसून आलेले असतात कृष्णाच्या घरी कृष्णाला घेण्यासाठी. आता दुष्यंत विचार करतो, अरे यार ह्या मुलींना किती वेळ लागतो रेडी व्हायला, अजून आता ही रेडीच होत बसलेली असणार, इतका वेळ कुठे लागतो का मुलींना. त्याबरोबर लगेचच आता इकडे गौतमी ही दुष्यंतला व्हिडिओ कॉल करते. आता गौतमीने व्हिडिओ कॉल केलेला असतो खरा, पण दुष्यंत व्हिडिओ कॉल उचलत नाही. देव इकडे ती विचार करते की अरे ह्यानी फोन का नाही उचलला. त्याबरोबर दुसरीकडे दुष्यंतसुद्धा विचार करतो की अरे यार जर फोन नाही उचलला तर मी फोन का नाही उचलला, त्याचं टेन्शन घेऊन बसणार ही. जाऊ दे, एक काम करतो, त्याच्यापेक्षा मी हिला ना साधा कॉल करतो, हिने फोन बघितला की मग हिचंसुद्धा समाधान होईल. मग लगेचच दुष्यंत हा आता गौतमीला साधा कॉल करतो आणि हा हॅलो बेब बोल असं म्हणतो. त्यावर ती म्हणते, तू माझा व्हिडिओ कॉल पिकअप का नाही केलास. त्यावर दुष्यंत सांगत असतो की ॲक्च्युली काय आहे ना, मी एका महत्त्वाच्या कामात होतो, त्यामुळे मला फोन पिकअप नाही करता आला, इलेक्शनचं काम सुरू आहे म्हटलं होतं ना. त्यावर ती म्हणत असते, अरे मी फक्त 2 मिनिटांचं बोलत होते, 2 मिनटं फक्त माझा फोन उचलायचा होतास, मला तुला बघायचं होतं ना. त्यावर दुष्यंत म्हणतो की बेब तुला माहिती आहे ना, खरोखर महत्त्वाच्या कामात अडकल्याशिवाय मी तुझा फोन कट नाही करणार ते. मग आणि हे बघ माझं काम झालं की मी करतो ना तुला. त्याबरोबर ती म्हणते बरं ठीक आहे, पण नक्की आठवणीने करशील ना. त्यावर दुष्यंत म्हणतो हो गं मी करतो तुला फोन. त्याबरोबर ती म्हणते बरं ठीक आहे, मग तू तुझं काम संपव आणि पुन्हा मला कॉल कर, ओके बाय, तोपर्यंत मी फोनची वाट बघते दुष्यंत. त्यावर दुष्यंत म्हणतो की हो काळजी करू नको, काम झालं की मी फोन करेनच. तर लगेचच आता इथे भक्ती कृष्णाला म्हणते, बरं कृष्णे चल आता जा बाहेर, ते बघ तुझं कारभारी आलं. त्यावर कृष्णा पुन्हा एकदा तिच्याकडे रागाने बघते. त्याबरोबर लगेचच आता ती सावित्रीला विचारते, आहे मी कशी दिसायलोय? पण सावित्री तिला काहीच उत्तर देत नाही. कृष्णा आता सावित्री समोरून गुपचूपपणे निघून जाते. सावित्री म्हणत असते की नाही, काहीही झालं तरी मी हिचं लगीन आधी होऊ द्यायची नाही, आधी माझ्या पिल्लाचंच लगीन होणार आणि मगच ह्या काळुंद्रीचं. त्याबरोबर आता इकडे लगेचच कृष्णा ही येऊन दुष्यंतच्या समोर उभी राहिलेली असते. आता दुष्यंत हा कृष्णाचा अवतार बघतो आणि बघतच राहतो. त्याला सुद्धा कळत नसतं की बापरे, कृष्णा एवढीही सुंदर दिसू शकते. दुष्यंत एक टक कृष्णाकडे बघत असतो. कृष्णा दुष्यंतला विचारत असते, बुंगाट पाहुणं, हा जो समजा अवतार केलाय तेवढा बस झाला ना हो त्या बाबाला उघडं पाडायला. पण दुष्यंतचं लक्षच नसतं. कृष्णा पुन्हा हाक मारते, बुंगाट पाहुणं, ओ बुंगाट पाहुणं. पण दुष्यंतचं लक्ष फक्त कृष्णावरती असतं. मग लगेचच आता त्या ठिकाणी भक्ती आणि बंट्यासुद्धा येतात. त्याबरोबर लगेच कृष्णा ते दुष्यंतच्या डोळ्यासमोर हात फिरवते आणि म्हणते की अहो बोला की दुष्यंत सरकार, ह्यो अवतार बरा आहे ना व? त्यावर दुष्यंत म्हणतो हो हो पुरेसं आहे सगळं. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत म्हणतो चल ये गाडीत बस, बाकीच्या गोष्टी मी तुला गाडीत समजावतो. कृष्णा म्हणते वय वय चालते. आणि मग लगेचच आता पुढे जाताना बंट्या म्हणत असतो, आमची कृष्णी जेवढी झाक दिसायला का नाही तेवढंच तुम्हीसुद्धा झाक दिसायला असं बघा साहेब. त्याबरोबर आता लगेचच दुष्यंत हा त्याच्याकडे बघतो. तर लगेचच आता दुष्यंत हा गाडी चालवण्यासाठी जाऊन बसलेला असतो. कृष्णासुद्धा त्याच्या बाजूच्या सीटवरती बसलेली असते. आता कृष्णा ही गाडीत बसल्यानंतर तिचे दागिने वगैरे जरा सरळ करत असते, ती तिच्या तिच्या गोष्टींमध्ये मग्न झालेली असते. तर आता कृष्णा हे सगळं करत असताना दुष्यंत हा एकटक कृष्णाकडे बघत असतो. त्याबरोबर आता इथे लगेचच दुष्यंत हा कृष्णाला म्हणतो सीट बेल्ट. त्यावर कृष्णा म्हणते हा, आणि मग ती सीट बेल्ट लावायला हात पुढे करते. आता दुष्यंतला वाटलेलं असतं की कृष्णाला जमणार नाही, त्यामुळे तो सुद्धा पुढे होत असतो. तर आता इथे लगेचच बंट्या म्हणत असतो की दुष्यंत सरकार, आमची कृष्णी लय ग्वाड आहे, म्हणजे अगदी तिच्याकडं बघतच राहावं अशी आहे आमची कृष्णी. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो जा. मग लगेचच आता बंट्या हा तिकडनं बाजूला होतो. तर दुष्यंत हा आता कृष्णाला म्हणतो निघायचं. त्यावर कृष्णा म्हणते चल गं येतो आम्ही, हा काळजी घे दिवसभर. त्यावर लगेचच भक्ती म्हणते तू काही काळजी करू नको, मी आहे घरीच. आणि मग आता त्या दोघीही बहिणी एकमेकीला टाटा बाय बाय करतात आणि मग कृष्णा हिची गाडी तिकडनं आता निघून गेलेली असते. आता मात्र इकडे मनातल्या मनात भक्ती एवढंच बोलत राहते, खरंच अगदी लक्ष्मी नारायणासारखा जोडा दिसतो या दोघांचा, असेच कायम एकत्र राहिले तर. त्याबरोबर आपण दुसरीकडे पाहतो की लगेचच बंट्या हा विचारायला लागतो की काय झालं, हे समजा दोघं जणं कुठे गेले गं एवढे ते पण रंगीबेरंगी कपडे बिपडे घालून. त्याबरोबर भक्ती त्याला सांगत असते, अरे त्या बटूक बाबाचं पितळ उघडं पाडायला गेलेत म्हणे, बघू आता कसं पाडतात ते पितळ उघडं, जाऊ दे सोड, आपल्याला लई कामं आहेत, आपण तेवढी कामं करून घेऊ. त्याबरोबर लगेचच तो म्हणतो की होय होय बरोबर आहे चल. आणि मग ते दोघंजणं आता कामं करायला सुरुवात करतात. तर आता दुसरीकडे आपण पाहतो की कृष्णा आणि लगेचच दुष्यंत हे सुद्धा तिकडे पोहोचलेले असतात. कृष्णाही दुष्यंतला म्हणते, बाकी तुम्ही सुद्धा झाक दिसायलायसा नाही, म्हणजे झाक म्हणजे वेगळे दिसायला असं ओळखता येणारच नाही. त्यावर दुष्यंत म्हणतो की हो ना, मला माहिती आहे ते. बाय the way, चल आता आतमध्ये जाऊन आपल्याला सगळं आपल्या प्लॅनप्रमाणे करायचं आहे, सगळं व्यवस्थित झालं पाहिजे कृष्णा. त्यावर कृष्णा म्हणते व्हय व्हय होईल समजा ठीक, पर तुम्ही म्हणायला तसं होईल ना व, उगाचच्या उगाच आपलाच प्लॅन फ्लॉप नाही ना व्हायचा. त्याबरोबर लगेचच आता तो म्हणत असतो की नाही गं कृष्णा, असं काहीही होणार नाही, तू काळजी करू नकोस. त्यावर कृष्णा म्हणत असते नक्की नवं, मी तुमच्यावर विश्वास ठेवू नवं? त्यावर दुष्यंत म्हणतो हो विश्वास ठेव, चल आता आतमध्ये. मग ते दोघंजणं आतमध्ये यायला निघतात. तर दुसरीकडे आपण पाहतो की बटूक बाबा याची नाटकी सुरूच असतात. लोकांना काहीतरी फालतू फुकट जादू वगैरे करून तो दाखवत असतो. इतक्यात तिकडे कृष्णा आणि दुष्यंत येतात. कृष्णा आणि दुष्यंतला बघून बाबा जरा खुश होतात. बाबा म्हणतात की बापरे, एवढं श्रीमंत जोडपं, तसंही या गावात मी फक्त इलेक्शन होईपर्यंत, त्यामुळे यांना जर मी लुटून गेलो तर ते कोणाला कळणारसुद्धा नाही. मग यांनाच आता इशारा बनवला पाहिजे. मग लगेचच बटूक बाबा म्हणायला लागतो, लग्नाला खूप वर्ष झाली पण अजूनही घरात पाळणा हललेला नाही आहे, सगळं सुख आहे पदरात पण हे एक सुख तेवढं नाही आहे. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत येऊन बाबांच्या पायाजवळ बसतो आणि म्हणत असतो की हो हो बाबा, अगदी बरोबर बोललात तुम्ही, पण असं का का आमच्या पदरात हे सुख नाही आहे? त्याबरोबर लगेचच आता कृष्णा ही म्हणायला लागते, अहो ते लग्नाला 5 वरीच झालं बघा आमच्या, तरी बी अजून आम्हाला पोरबाळ होईना. बटूक बाबा म्हणतात जय जय बटूक बाबा, योग्य त्या जागी आलाय तुम्ही पोरानो, काळजी करू नका, ज्याची कृपा बटूक बाबावरती त्याची सगळी चिंता दूर होते. त्याबरोबर लगेचच कृष्णा आणि दुष्यंत म्हणतात हो. त्याबरोबर आता ते अंगारा फुकत असतात त्या दोघांवरती. मग लगेचच दुष्यंत हा त्याचा हात पकडतो. त्याबरोबर बटूक बाबा म्हणतो अरे असं काय करतोयस भक्ता, अरे तुला जादू करायची आहे ना तुझ्यावर माझी, मग असं कसं करतोस, थांब मला करू देत आधी. त्याबरोबर लगेचच आता बटूक बाबा म्हणत असतो की थांब, हात सोड माझा. दुष्यंत म्हणतो की नाही, हात सोडणार नाही आहे मी तुझा, थांब. त्याबरोबर आता लगेचच तो म्हणत असतो की हे बघ, हात नाही सोडणार तर मी जादू कशी करणार, हात सोड. त्याबरोबर लगेचच दुष्यंत म्हणतो की हे बघ बटूक बाबा, आम्हाला बरोबर कळलंय तुझी नाटकं, उगाचच्या उगाच जास्त तू नाटक करू नकोस. आणि मग आता कृष्णासुद्धा तोंडावरचा जो पदर असतो तो काढते. आता गावातल्या लोकांना खूप मोठा आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो, कारण कृष्णा आणि दुष्यंत हे दोघंच जण त्यांच्यासमोर आता बटूक बाबा आणि इथे बसलेले असतात. बटूक बाबा म्हणतो अरे तुम्ही दोघं जण काय करता इथे? त्याबरोबर कृष्णा म्हणत असते तुझं खोटारडपणा उघडा पाडाय आलो इथं आम्ही. आणि मग आता ते दोघंही गावातल्या लोकांना सांगायला लागतात की हे बघा, हा तुमच्याशी खोटं बोलतोय, हा तुम्हा सगळ्यांना फसवतोय, हा बटूक बाबा काहीही जादू वगैरे करू शकत नाही, हा फक्त लोकांना फसवतोय. त्याबरोबर लोक कृष्णाला म्हणायला लागतात, कृष्णे अबग बटूक बाबांबद्दल हे असं काहीतरी अभद्र बोलू नकोस, सिद्ध पुरुष आहेत ते, बाबा आहेत बाबा. त्यावर कृष्णा म्हणते, आता बघा म्या तुम्हासनी करून दाखवतो तुमचा बाबा कसा तुम्हाला गंडिवतो ते. आणि मग आता ती हात चलाकी करून दाखवते आणि बघा म्हणते, हे असंच करतोय तुमचा बाबा. त्याबरोबर लगेचच आता बटूक बाबाला आठवतं की भक्ती कृष्णाला घेऊन त्याच्या दारात आली होती आणि म्हणाली होती की ही माझी बहीण आहे आणि हिचं लगीन ठरत नाही आहे. तर आता बटूक बाबाचं हे रूप बघून सगळ्याच लोकांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता बटूक बाबा हा तिकडनं पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर दुष्यंत आता समोरून थेट गाडी घेऊन येतो आणि बटूक बाबाच्या समोर लावतो आणि म्हणायला लागतो की बटूक बाबा आता तुझा खेळ खल्लास, संपलास तू. त्याबरोबर आता मात्र बटूक बाबा हा तिकडनं खरंच पुन्हा पळ काढण्याचा प्रयत्न करतो, पण दुष्यंत त्याला पकडतो आणि म्हणत असतो की थांब आणि ताबडतोब मला खरं सांग, का केलं हे समज लवकर. त्याबरोबर आता मात्र बटूक बाबा म्हणतो, म्या चोर आहे, ढोंगी आहे म्या. त्यावर दुष्यंत म्हणतो, नाही ते सगळं तर आम्हाला माहीत आहेच, पण तू हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून केलंस, तू इथे का आलास ना ते सांग आम्हाला. त्याबरोबर मग मात्र आता बटूक बाबा हा सांगायला सुरुवात करतो की मी ते ते मी. इतक्यात तिकडे दुष्यंतचे वडील येऊन मागे उभे राहतात आणि आता मात्र बटूक बाबा घाबरतो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरतं इथेच थांबू, पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.